मुंबई आग्रा महामार्गावरील लळिंग टोलनाक्याजवळ असणाऱ्या फटाक्याच्या गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीमध्ये वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाली असून घटनेची माहिती मिळताच धुळे अग्निशमक दलाचे दोन बंब व लळिंग टोलनाक्याचा एक बंब आग विझवण्याकरिता घटनास्थळी पोहोचले होते. आग इतकी भीषण होती की पाण्याचा मारा करून देखील आग विझत नसल्याचे दृश्य निर्माण झालं होतं. 2 ते 2.5 तासांच्या अग्निशमक दलाच्या अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. नेमकी आग कशामुळे लागली हे स्पष्ट होऊ शकले नाही, परंतु आगीच्या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. योगेश ब्राह्मणकर यांनी महिन्याभरापूर्वीच लळिंग टोलनाक्याजवळील गोदाम भाड्याने घेतले होते. ह्यात एकाच गोदामाचे दोन भाग करून एका भागात फटाके तर दुसऱ्या भागात हल्दीरामचा माल ठेवण्यात आला होता. आगीच्या घटनेमुळे फटाक्यांसह हल्दीरामचा माल देखील जळून खाक झाला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील साक्री रोड भागात मध्यरात्रीच्या सुमारास खाजगी ट्रॅव्हल्स चालकाला चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या दोघांना शहर पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली जात आहे. ट्रॅव्हल्समध्ये लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये संपूर्ण प्रकार कैद झाला असून या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या आधारावर पोलिसांनी साक्री रोडच्या दोघा भामट्यांना बेड्या ठोकल्या आहे. याबाबत शहर पोलिसांच्या वतीने दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. मात्र घडलेल्या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. दरम्यान त्यांनी अजून किती वाहन चालकांना लुटले याचा सखोल तपास पोलीस प्रशासन करत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी मित्रपक्षांसह मतदारांचे आभार मानले आहे. आभार मेळाव्याचे आयोजन आमदार कुणाल पाटील यांच्या निवासस्थानावरील सभागृहात संपन्न झाले आहे. लोकसभा निवडणुकीत व मतदानाच्या दिवशी मेहनत घेणाऱ्या सर्वच मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांसह मतदारसंघातील मतदारांचे आभार बच्छाव यांनी मानले आहे. या प्रसंगी उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार कुणाल पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, जोसेफ मलबारी, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर, शिवसेनेचे ग्रामीण जिल्हाप्रमुख हेमंत साळुंके, काँग्रेसचे रमेश श्रीखंडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, राष्ट्रवादीचे संदीप बेडसे, शिवसेनेचे किरण जोंधळे, शिवसेनेच्या महिला नेत्या शुभांगी पाटील, हेमा हेमाडे, साबीर शेख, समाजवादी पार्टीचे माजी नगरसेवक अमीन पटेल, किशोर ढमाले, गोपाल अन्सारी यांच्यासह महाविकास आघाडी व मित्रपक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे सुरुवात झाली तेव्हा असं वाटत होतं की आपण उमेदवारी घेतली, पण आपण कसं या ठिकाणी ही निवडणूक लढवणार आहोत, कारण ही फक्त एक विधानसभा नव्हती तर 6 विधानसभा होती, खूप मोठा मतदारसंघ होता. परंतु सुरुवातीपासून म्हणजे जेव्हापासून आपण फॉर्म भरला त्या फॉर्म भरण्यासाठी देखील प्रचंड गर्दी त्या ठिकाणी होती आणि एक उत्साह होता सगळ्यांमध्ये. उन्हामध्ये आपण भर दुपारी हा फॉर्म भरला तरी देखील सगळ्यांनी त्या ठिकाणी सर्व आले आणि BJPपेक्षा आपल्या रॅलीमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता.
इतकी नौकी असताना सुद्धा मला इतकं प्रेम आणि इतकी सपोर्ट सगळ्यांनी, इतकी ताकद सगळ्यांनी दिली. ते म्हटलं की माझ्या दृष्टीने हे सगळं एक स्वप्नवत सारखं आहे. आणि मला आश्चर्य वाटतं की सर्व मंडळी इतक्या ताकदीने माझ्या पाठीमागे, एका बहिणीच्या पाठीमागे भावाने उभं राहावं, अशा पद्धतीने ह्या दोघे जिल्ह्यातले लोक माझ्या मागे उभी राहिले, हे माझ्या दृष्टीने फार अचंबित करणार आहे, असं ताईंचे त्या ठिकाणचं उद्गार होते. आणि त्यामुळे ताई म्हणाल्या की नाही, काही करून उद्या आपण सर्वांची भेट घेतलीच पाहिजे आणि भेट घेतल्याशिवाय मी मालेगावला जाणार नाही. आणि मी म्हटलं ताईंना की ताई आता सगळे थकले आहेत, काल दिवसभर सगळ्यांनी मेहनत केली, रात्रभर जागरण आहेत, आज दिवसभर परत दिवसभर बूथवर सगळे उभे आहेत, त्यामुळे जाऊ द्या आता उद्याचा दिवस, कशाला सगळ्यांना परत थकवता बोलवता. ताई म्हटले नाही, मी भेटल्याशिवाय तर जाणार नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील गली नंबर 5 मधील 9 नंबर शाळा येथे मतदान केंद्रात मोबाईलने फोटो काढण्यावरून गली नंबर 6च्या कोपऱ्यावरील नवभारत चौक येथे दगडफेक झाल्याची घटना घडली आहे. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थिती नियंत्रणात आहे. शहरात शांतता असून कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केलं आहे. दगडफेक प्रकरणी आझादनगर पोलीस स्टेशन येथे 137 जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अधिक तपास आझादनगर पोलीस करत आहेत.
सगळ्यात प्रथम मी आपल्या माध्यमातून सर्वांना हे सांगू इच्छितो की अतिशय किरकोळ घटना आहे, शांतता आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये पोलिंग थांबलेलं नाही, पोलिंग व्यवस्थित संपून त्याचे EVM machine देखील रवाना झालेले आहेत. घटना अशी घडलेली आहे की एक इसम, असं समजतं आहे की एक इसम मोबाईल लपवून आतमध्ये गेला होता आणि त्याने मोबाईलवरून फोटो काढायचा प्रयत्न केला. आतल्या लोकांनी आरडाओरडा सुरू केला असता तो इसम बाहेर पळाला आणि त्याच्या मागे काही लोक पळाले. ते लोक पळाल्यानंतर आरडाओरडा झाला, अजून काहीतरी अफवा पसरल्या आणि हार्डली 1-2 मिनिटामध्ये एक 7-8 दगडं एका एरियामधनं आले. एवढीच घटना आहे. आपण लगेच घटनास्थळी पोहोचलेलो आहोत. मी देखील आहे, ॲडिशनल SP आहे, ASP आहे, सर्व स्टाफ आहे, RCP आहे. मॉब वगैरे कुठेही आता जमा झालेला नाही आणि आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करतो की कोणत्याही प्रकारची अफवा पसरवू नये, शांतता आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.